आक्रमक बिबट्यानं हल्ला करून एका कर्मचाऱ्याला केले जखमी. शिकाऱ्यांच्या सापळ्यात अडकला बिबट्या. वन विभागाच्या रेस्क्यू टीमनं केली बिबट्याची सुटका. डॉट इंजेक्शन मारून केले बिबट्याला बेशुद्ध. अकोला जिल्ह्यातील बाळापूर शहराजवळील हिंगणा बाळापूर मार्गावर असलेल्या शिवारात इतर वन्य प्राण्यांच्या शिकारीसाठी लावलेल्या सापळ्यात चक्क 2 ते 2.5 वर्षाचा बिबट्या अडकल्याची घटना 1 फेब्रुवारी रोजी उघडकीस आली. सदरच्या घटनेबाबत गावकऱ्यांनी वनविभागाला माहिती देऊन अकोला व बुलढाणा वनविभागाच्या पथकानं बिबट्याची सुखरूप सुटका केली. वनविभागाला बिबट सापळ्यात अडकून पडल्याची माहिती मिळताच उपवनसंरक्षक डॉक्टर कुमार स्वामी यांच्या मार्गदर्शनानुसार RFO Vishwas Thorat व RFO Dange यांच्या सूचनेनुसार वनपाल गजानन गायकवाड, वनरक्षक संघपाल तायडे, मानद वन्यजीव रक्षक बाळ काळणे, वनरक्षक मुंडे, अनिल चौधरी, सोपान अक्षय खंडारे, चालक आलासिंग राठोड, चालक यशपाल इंगोले, देवेंद्र तेलकर, प्रदीप खडे, रिजवान अर्जुना हे घटनास्थळी पोहोचले. त्यांनी प्रथम जाळी टाकूनच बिबट्याला पकडण्याचा प्रयत्न केला. मात्र बिबट आक्रमक व त्याची ताकद व चपळता प्रचंड असल्यामुळं त्यात एक कर्मचारी जखमी झाला. त्यामुळे बिबट पकडण्यासाठी बुलढाणा येथील रेस्क्यू टीमचे वनरक्षक संदीप मडावी, अमोल चव्हाण, अक्षय बोरसे हे घटनास्थळी दाखल होऊन डॉटच्या सहाय्यानं बेशुद्ध करून त्याला पिंजऱ्यात जेरबंद केले. शेतकऱ्यांनी लावलेल्या सापळ्यात अडकलेल्या बिबट्याला रेस्क्यू करण्यासाठी बुलढाणा येथील वनविभागाच्या रेस्क्यू युनिटचे शूटर आणि पशुवैद्यकीय डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार इंजेक्शनमध्ये बेशुद्धीचे औषध भरून सापळ्यात अडकलेल्या बिबट्याला बंदुकीच्या सहाय्यानं डॉट मारून बेशुद्ध केले. यानंतर वनकर्मचाऱ्यांनी सापळ्यातून बिबट्याची सुटका करून पिंजऱ्यात जेरबंद केले. बिबट्यावर उपचार करून जंगलात सुखरूप सोडण्यात येणार असल्याची माहिती देखील वनविभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. यावेळी अकोला प्रादेशिक वनविभाग, वनविभागाचे फिरते पथक तसेच बुलढाणा येथील रॅपिड रेस्क्यू युनिटचे कर्मचारी अधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शिकाऱ्यांनी इतर वन्य प्राण्यांच्या शिकारीसाठी सापळा लावला असावा. त्या सापळ्यात अचानक बिबट अडकला. दरम्यान शिकारी आपली शिकार घेण्यासाठी घटनास्थळी गेले तेव्हा सापळ्यात बिबट अडकल्यानं शिकारी बिबट्यासह सापळा तेथेच सोडून गेले असल्याची चर्चा आहे. वन्य प्राण्यांच्या शिकारीचे प्रमाण वाढलेले असल्यानं त्याला आळा कोण घालणार असा प्रश्न निर्माण झाला आहे. महाराष्ट्र टुडे 24 न्यूज करिता प्रतिनिधी दीपक थोरात, मूर्तिजापूर.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.